नमस्कार, आज मी अगदी वेगळ्या आणि झटपट अशा पद्धतीची मस्त भेंडीची भाजी बनवणार आहे. तर ही भाजी बनवायला अतिशय सोपी तर आहेच, पण चवीला देखील अप्रतिम आणि वेगळ्या अशा चवीची भाजी बनवून तयार होते. जर तुम्हाला घाई असेल तर तेव्हा तुम्ही ही भाजी पटकन अशी बनवू शकतात किंवा मुलांच्या टिफिनला द्यायची असेल तेव्हासुद्धा ही भाजी पटकन अशी बनली जाते. तर पटकन सुरू करूयात आपण ही आजची रेसिपीला. तर त्याआधी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर एक लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तर भेंडीची भाजी बनवण्याकरिता इथं मी 250 ग्रॅम भेंडी घेतलेली आहे. तर भेंडी आपल्याला अशा पद्धतीची कवळी भेंडी घ्यायची आहे आणि ही भेंडी आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून आणि अगदी कोरडे करून घ्यायची, पूर्णपणे कोरडे करायची आहे. ह्या भेंडीला पाण्याचा अंश राहता कामा नये. आणि अशा पद्धतीने आपण ह्या भेंडीचा आहे ना मागचा आणि पुढचा अशा प्रकारे भाग कट करून घेणार. आणि एका भेंडीचे मी इथं 2 तुकडे करून घेतलेले आहेत. जर का तुम्ही इथं मोठी भेंडी वापरत असाल तर तुम्ही ह्या भेंडीचे 3 तुकडेसुद्धा करून घेऊ शकतात. तर हे बघा, अशा पद्धतीने मी इथं सर्व भेंडीना एकसारख्या कट करून घेणार आहे, जेणेकरून आपण जेव्हा ही भेंडी शिजवू ना तेव्हा त्या भेंडीना व्यवस्थित असे शिजल्या जातात. तर आपण ह्या भेंड्यांना मी एका भांड्यात काढून घेणार आहे. आता याच्यामध्ये मी ना बारीक चिरून घेतलेला आहे, इथं मी कांदा घेतलेला आहे, एक मध्यम आकाराचा कांदा मी बारीक चिरलेला आहे आणि याच्यात एक चमचा मी इथं लसूण ठेचून घेतलेला आहे. तर आपल्याला लगेच याच्यामध्ये एक मोठा चमचा मी इथं धना पावडर घेतलेला आहे, एक चमचा लाल चटणी आणि पाव चमचा इथे मी घेतलेली आहे हळद. आणि आता याच्यामध्ये टाकून घेऊयात आमचूर पावडर. एक चमचा मी इथं आमचूर पावडर वापरणार आहे. तर आमचूर पावडर टाकल्याने खूप छान आपल्या ह्या भाजीला चटपटीत अशी चव येते. अर्धा चमचा मी इथं घेतलेला आहे गरम मसाला आणि इथं आपल्याला टाकायचं आहे 2 मोठे चमचे तेल. तर अशा पद्धतीने आपलं सर्व मसाले ना इथं टाकून झालेले आहेत. आता हे छान असं आपल्याला ना मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपले हे जे मसाले आपण टाकून घेतलेले ना तर ह्या भेंडींना छान अशा हे भेंडींमध्ये मुरले जातात, म्हणजे खूप छान आपले हे भेंडींना चव येते. तर ही भाजी तुम्हाला मुलांना टिफिनला जर द्यायची असेल आणि जर सकाळी तुम्हाला वेळ नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही हे भेंडीना ह्या अशा प्रकारे मसाल्यामध्ये कालवून तुम्ही ठेवून ह्या फ्रीजमध्ये ठेवून आपण सकाळीसुद्धा पटकन तुम्हाला ही भाजी करता येईल. तर आता आहे ना आपण लगेचच ही भाजी करायला घेऊयात. तर त्याकरिता इथं मी कढईमध्ये अगदी थोडंसंच तेल मी इथं एक चमचाभर गरम करून घेतलेलं आहे. तर तेल आपण आधीच वापरलेलं होतं त्याच्यामुळे ना इथं मी कमी तेल वापरते. तर त्याच्यामध्ये एक चमचा जिरे टाकलेलं आहे आणि जिरं छान असं मस्त तेलामध्ये व्यवस्थित फुललं की लगेच येणं ती आपण मसाल्यामध्ये तयार करून घेतलेली भेंडी मी इथं टाकून घेतलेली. व्हिडिओ थोडासा स्किप झालेला आहे. तर अशा पद्धतीने छान असं आपण आहे ना मस्त ही भेंडीची भाजी ना मिक्स करायची आहे. तर इथं मी थोडासा गॅस कमी करून घेतलेला आहे, म्हणजे आपण सर्वच मसाले ना आधीच टाकून घेतलेले होते, म्हणजे त्याच्यामुळे ना थोडीशी जळायची शक्यता असते, म्हणून मंद गॅसवर आपल्याला ही भाजी छान अशी मस्त शिजवून घ्यायची आहे आणि आपल्याला सतत ही मिक्स करत राहायची आहे.
जेणेकरून आपले हे मसाले ना खाली जळणार नाही किंवा चिटकणार नाही. त्याच्यामुळे ना सतत आपल्याला ही भेंडी छान अशी मिक्स करत राहायची आहे. तर 2 ते 3 मिनिटांनंतर आपली ही भेंडीला तर इथं पाहू शकतात अशा पद्धतीची आपली ही भेंडीचा थोडासा कलर बदललेला आहे. तर याच्यामध्ये अर्धवट शिजून आले की याच्यात मी ना चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. तर मीठ आपल्याला ह्या स्टेजला टाकायचं आहे, कारण हे मीठ आधी जर टाकलं तर ती मिठाचं आहे ना पाणी होतं, त्याच्यामुळे काय होईल की ही भेंडी ना आपली चिवट होण्याची शक्यता राहते. त्याच्यामुळे ना अर्धवट शिजत आली की मगच आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर आता पूर्णपणे आपण ही भेंडी ना वाफेवर छान अशी मस्त शिजवून घेणार. तर अशा प्रकारे मस्तच आपली ही भेंडी ना व्यवस्थित अशी शिजून झालेली आहे. तर इथं पाहू शकतात भेंडीचा थोडासा कलरसुद्धा बदललेला आहे आणि आपले हे मसाले ना मस्त लाल असे डार्क कलरमध्ये झालेले आहेत. म्हणजे ना व्यवस्थित अशी आपली ही भेंडीची भाजी मस्त शिजून झालेली आहे. तर पाहू शकतात अशा प्रकारे मस्त जशी शिजलेली ही भेंडी. आता आहे ना ह्या भेंडींमध्ये मी आता थोडंसं आहे ना एक मोठा चमचाभर याच्यामध्ये आहे ना शेंगदाण्याचं जाडसर केलेलं कूट टाकून घेणार आहे. पूर्णतः ऑप्शनल नाही टाकलं तरीसुद्धा चालेल, पण अशा पद्धतीने शेंगदाण्याचं कूट वापरलं ना तर अजून जास्त आपल्या ह्या भाजीला खूप छान चव येते. आणि भरपूर अशी आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आणि व्यवस्थित अशा सर्व भाजीमध्ये शेंगदाण्याचं कूट आणि ही कोथिंबीर मिक्स करून घ्यायची. तर पाहू शकतात मी गॅस बंद केलेला नाही अजून, सगळे व्यवस्थित असं मिक्स झालं की मगच आपल्याला याच्या इथं गॅस बंद करायचा आहे. तर बघा काय मस्त अशी आपली इथं ही भेंडीची भाजी तयार झालेली आहे. खूप छान चवीला लागते आणि अगदी झटकीपट तयार होते आणि मोजक्या साहित्यात आपली ही भाजी बनलीसुद्धा जाते. आता इथे मी गॅस बंद करून घेतलेला आहे. म्हणजे आपली ही भेंडीची भाजी ना पूर्णपणे अशी तयार झालेली आहे. तर पाहू शकतात मस्त जशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. जर का तुम्हाला भेंडीची भाजी करायला वेळ नसेल तेव्हासुद्धा झटपट ही भाजी बनली जाते आणि ही भाजी तुम्ही मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकतात, मुलंसुद्धा आवडीने खातात. खूप छान ही भाजी ना चटपटीत लागते, त्याच्यामुळे नक्कीच करून बघा. तर कशी वाटली माझी रेसिपी कमेंट करून कळवा आणि जर का माझी रेसिपी आवडली असेल तर एक लाईक, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा.